नमस्कार मंडळी, नेहमीचे तेच तेच थालीपीठ, धपाटे, पराठे खाऊन कंटाळा आला असतील तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारा नाश्ता असो किंवा डबा असो, सर्वांना आवडेल असा मी आज असा बेत बनवणार आहे. बघता क्षणी तुम्ही हा नाश्ता नक्की बनवाल. लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. सर्वप्रथम आपल्याला एक लहानशी कोबी अशी किसून घ्यायची आहे किंवा बारीक कापून घेतलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर आणखीनच काम सोपं होईल. तर आज मी तुम्हाला एकदम भन्नाट चवीचा व्हेज मन्चुरिअन पराठा बनवून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. असा पराठा तुम्ही बनवला तर बाकीचे पराठे, थालीपीठ, धपाटे नक्की विसराल आणि इतकी भन्नाट चव आहे, दिवसभर ह्याची चव तोंडातून जाणार नाही. कोबी आपल्याला अशी पाण्यामध्येच किसून घ्यायची आहे जेणेकरून कोबी चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजे आणि ह्याचा थोडासा उग्रपणा कमी व्हायला पाहिजे, म्हणजे ह्याचा वास भरपूर जणांना आवडत नाही, तो धुतल्यानंतर वास कमी होतो. आता या मंचुरियन पराठ्यामध्ये कोबीचे प्रमाण थोडंसं जास्त लागेल कारण की आपण मन्चुरिअन पराठा बनवत आहे आणि बाकीच्या भाज्या कोबीपेक्षा कमी लागतील. असं पाण्यामधून किसून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचं आहे आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक ढोबळी मिरची घेतलेली आहे या मंचुरियन पराठ्यासाठी आणि सोबतच आप तुम्हाला ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरू शकता. या सर्व जितक्या भाज्या आहेत त्यांना बारीक कापून घेणं फारच गरजेचं आहे. मोठाड मोठाड कापू नका, जितकं बारीक कापणार तितक्याच भाज्यांची चव पराठ्यामध्ये चांगली येणार आणि मोठाड मोठाड कापलं तर पराठ्याला आकार देता येणार नाही, म्हणून भाज्यांना जितकं जमेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता व्हेज मन्चुरिअन पराठा बोललं की आपल्याला इथे भाज्या फ्राय करून घ्याव्या लागतील. त्यासाठी कढाईमध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे किंवा बटर वापरलं तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि सर्वप्रथम आपल्याला इथे लसूण घ्यायचं आहे. लसूण बारीक कापून घ्यायचा आहे, सात ते आठ कळ्या आपल्याला लसूण घ्यायचा आहे. सोबतच दोन इंच आलं आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि या दोघांना काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला आलं लसणाची पेस्ट नाही वापरायची आहे, त्याच्याने चव चांगली येणार नाही या पराठ्यामध्ये. आपल्याला लसूण असं बारीक कापूनच घ्यायचं आहे आणि आलं सुद्धा किसून घ्यायचं आहे. असं वीस ते पंचवीस सेकंद हे दोन्ही जिन्नस परतून घेतले की ह्यांचा थोडासा कच्चेपणा निघून जातो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला एक कांदा वापरायचा आहे बारीक कापलेला आणि सोबतच ढोबळी मिरची वापरायची आहे. इथेच आपल्याला एक गाजर सुद्धा घ्यायचा आहे, किसून घ्यायचं किंवा बारीक कापून घेतलं तरी चालेल. आणि शेवटी कोबी बारीक कापून घेतलेली म्हणजेच की किसून घेतलेली कोबी आहे. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि या भाज्यांना तेलामध्ये दोन ते तीन मिनिटापर्यंतच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच की परतून घ्यायचा आहे. जास्त ह्याला परतून घेऊ नका आणि गॅस फास्टच करायचा आहे. गॅस स्लो केला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या चांगल्या प्रकारे शिजल्या जातील. आपल्याला तसं करायचं नाही. आपण नूडल्स खातो, चायनीजचे कोणतेही प्रकार खातो, त्याच्यामध्ये भाज्या एकदम क्रंची लागतात. त्या पद्धतीनेच आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे गॅस एकदम फास्ट केला तर हे एकदम क्रंची राहणार. फक्त दोन मिनिटापर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकासा ह्याचा कच्चा वास निघून जायला पाहिजे आणि हलकेसे नरम व्हायला पाहिजे. एकदा माझ्या पद्धतीने असा व्हेज मन्चुरिअन पराठा बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा कशी वाटली ही रेसिपी. तर आपण पाहू शकता भाज्यांना पाणी सुटू द्यायचं नाही म्हणून गॅस फास्ट करायचा आहे आणि दोन ते अडीच मिनिटापर्यंत ह्याला परतून घेतल्यावर कोबीचा संपूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम इथे आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे. तुम्ही लाल तिखट जागी रेड चिली सॉस वापरलं तरी चालेल. माझ्याकडे रेड चिली सॉस अवेलेबल नाही म्हणून मी लाल तिखट दोन लहान चमचे वापरत आहे. सोबतच एक चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद वापरायचा आहे. पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. काही सेकंदच परतून घ्यायचा आहे. वीस वीस सेकंद परतवायचा आहे मसाले वापरल्यावर. मसालेही परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवरफुल सॉस वापरायचे आहे. आता सॉस मध्ये मी सर्वप्रथम इथे एक चमचा व्हिनेगर वापरत आहे. व्हिनेगर नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. एक ते दीड चमचा डार्क सोया सॉस, एक ते दीड चमचा ग्रीन चिली सॉस आणि थोडीशी आपल्याला काळी मिरी पावडर वापरायची आहे, अर्धा ते पाव चमचा. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. इथे मी रेड चिली सॉस किंवा टॅमॅटो केचप वापरत नाही, कारण की मला पर्सनली हे आवडत नाही रेड चिली सॉस आणि टॅमॅटो केचप, त्याच्यामध्ये आंबटपणा जास्त असतो, म्हणून मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही वाटलंच तर वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल तर, किंवा लहान मुलांना आवडत असेल तर वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता गॅस थोडंसं मंद करायचं, म्हणजे फास्ट केलेलं आता मध्यम आचेवर करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटे वापरायचे आहेत. असं हाताने मॅश करून करून वापरा किंवा किसून घेतलं तरी चालेल. दोन ते तीन उकडलेले बटाटे आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण बटाटे वापरलं पराठ्यामध्ये बाइंडिंग चांगली येते आणि जास्त वेळ सुद्धा नरम राहतात, म्हणून इथे मी बटाटे वापरत आहे. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे बटाट्यांना या भाज्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. चमच्याने एकजीव करून झाल्यावर असं मॅशरने मॅश करून घ्या पावभाजीसारखा. बटाट्यामध्ये चंक्स असतात, ते चंक्स मॅश व्हायला पाहिजे, म्हणजे लहान लहान गाठी मॅश व्हायला पाहिजे. आणि भाज्या सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव होण्यासाठी आपल्याला असं मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करून घ्यायचं आहे. बटाटे याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर दोन मिनिटापर्यंतच आपल्याला संपूर्ण भाजी परतून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाही, नाहीतर ह्याचा कुरकुरीतपणा निघून जाईल. एक ते दीड मिनिटं झालेले आहेत, भाज्या चांगल्या प्रकारे मॅश झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे किंवा कांद्याची पात वापरलं तरी चालेल. यावेळेस मीठ का वापरलेलं आहे, अगोदर मीठ वापरलं असतं तर भाज्यांना पाणी सुटलं असतं, मग भाज्या जास्त शिजल्या असतं, म्हणून मी शेवटी मीठ वापरलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे शेवटची वेळ ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. एक चाळीस ते पन्नास सेकंद किंवा तीस सेकंद परतून घेतलं तरी चालेल. संपूर्ण भाजी अशी तयार झाली की गॅस बंद करायचा आहे आणि भाजीला चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचा आहे.
तर मंडळी, जोपर्यंत भाजी थंड होते तोपर्यंत आपण मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी दहीची चटणी बनवून घेऊ. शंभर ग्राम दही घ्यायचे आहे आणि दहीला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दही एकदम गुळगुळीत व्हायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे फेटून घेतलं की यामध्ये मी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे बरं का, पोहे खायच्या चमच्याने चार चमचे आहे. आता दह्यामध्ये या शेंगदाण्याच्या कुटाला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. इथे मी नॉनस्टिक पॅनमध्ये दोन मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घ्यायच्या आहे. सोबतच आपल्याला दोन लहान साईजचे कांदे बारीक कापलेले घ्यायचे आहेत किंवा उभे कापून घेतलं तरी चालेल. आता कांद्याचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. एकाच मिनिटापर्यंत कांद्याला परतून घेतलं की ह्याचा कच्चा वास निघून गेलेला आहे आणि थोडेसे शिजले आहेत कांदे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायची आहे रंग येण्यासाठी, अर्धा चमचा धने पावडर आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक लहान चमचा लाल तिखट वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर हिरवी मिरचीचा पेस्ट बनवून किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. आता पुन्हा काही सेकंद यांना परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. असं काही सेकंद परतून झालं की मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या वेळेस दही टाकायची आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे बरं का. थोडंसं पाणी टाकून घ्या, असं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत ह्याला हलकीशी उकळी येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच की चमचा चालवून घ्यायचा आहे. दही अजिबात फाटणार नाही कारण की आपण शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला आहे. ह्या मंचुरियन पराठ्याबरोबर हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे अशी दहीची चटणी. तुम्ही वाटलंच तर फक्त दही बरोबर सुद्धा खाऊ शकता, पण या पद्धतीने एकदा ही चटणी बनवून पहा. पराठेच काय, तुम्ही चपाती बरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरोबर पण खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. तर मंडळी आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये हलकीशी उकळी यायला लागलेली आहे आणि बाजूने थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बारीक कापलेली वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला पुन्हा एकजीव करायचा आहे. झाली की नाही झटपट ही चटणी तयार. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. आता या चटणीला एका वाटीमध्ये काढून थंड करून घ्या. आता भाजी एका मोठ्याशा परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हा पराठा आपल्याला गव्हाच्या पिठाचा बनवायचा आहे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर जरा सुद्धा वापरायचा नाही. अगोदर आपल्याला थोडं थोडं पीठ वापरायचं आहे. इथे मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, पण त्यामध्ये थोडंसं आपल्याला पीठ आत्ता वापरायचं आहे. लागेल तेवढं पीठ नंतर वापरूया आणि अंदाजे पीठ लागणार आहे बरं का, तुम्ही जितकी भाजी बनवली आहे त्यानुसारच पीठ लागणार आहे. आता पराठा चोवीस तास नरम राहण्यासाठी एक पदार्थ वापरायचा आहे, ते म्हणजे दुधावरची साय. या साईला असं फेटून घ्या. दोन ते तीन चमचे दुधावरची साय आहे. तुम्ही वाटलंच तर फ्रेश क्रीम सुद्धा वापरू शकता आणि साय जास्त जुनी नाही पाहिजे बरं का, एक किंवा दोन दिवसाची साय असेल तर चालेल. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे कारण की ऑलरेडी आपण भाजीमध्ये मीठ वापरलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचा आहे सर्व जिन्नसांना आणि आपल्याला जास्त घट्टसर आणि जास्त सैलसर पीठ मळायचं नाही, मध्यम टाईपमध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
तर मंडळी पाहू शकता, मस्त असं रोजच्या चपातीसारखं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की भाज्यांना पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण अर्धा किलो मला हे गव्हाचं पीठ लागलेलं आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्त लागलेलं आहे, आणखीन वाटीभर पीठ जास्त लागलेलं आहे. आणि मंडळी तुम्हाला हा पराठा थोडासा बाहेरून कुरकुरीत हवा असेल तरच तुम्हाला ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचा आहे. चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरू शकता. आता ह्या पिठामधला आपल्याला थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि याचा उंडा बनवायचा आहे. थोडं जास्त पीठ हाताला चिटकत असेल तर अर्धा ते एक चमचा तेल तुम्ही वापरू शकता. पोळीपाटावर थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि या उंड्याला दोन्ही बाजूने कोटिंग करायचं आहे, म्हणजे लाटताना अजिबात चिटकणार नाही. आणि रोजच्या चपात्या जसं आपण लाटतो ना, मध्यम टाईपचा, ना जास्त पातळ ना जास्त जाड, तशा लाटून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता रोजच्या चपातीप्रमाणे ह्याला मी लाटून घेतलेला आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड आणि आकार सुद्धा जास्त मोठा ठेवलेला नाही. आता अशाच पद्धतीने सर्व व्हेज मन्चुरिअन पराठे मी लाटून घेतो आणि ह्याला फटाफट मी तुम्हाला भाजून सुद्धा दाखवतो. तर मंडळी हे मन्चुरिअन पराठे बनवण्यासाठी आपल्याला नॉनस्टिक तव्याची काहीच गरज नाही. लोखंडी तव्यावर म्हणजेच की ज्याच्यावर भाकरी आणि चपाती बनवतो तोच तवा वापरायचा आहे, पण तव्याला चांगलं गरम करून घ्यायचा आहे आणि गरम केल्यावर गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि मग हा पराठा मधोमध आरामात टाकायचा आहे आणि काही सेकंद याला एका बाजूने चांगल्या प्रकारे भाजू देऊ, मगच याला उलटून घ्यायचा आहे. पंचवीस ते तीस सेकंद झालेली आहे. उलटून घेण्या अगोदर थोडंसं वरतून तेल लावून घ्या, हलकंसं तेल लावा किंवा तूप लावलं तरी चालेल आणि मग याला उलटण्याने किंवा हातानेच तुम्ही याला उलटून घेऊ शकता. आणि मंडळी पाहू शकता असं डाग पडेपर्यंत दोन्ही साईडने आपल्याला एकाच मिनिटापर्यंतच भाजायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने पन्नास पन्नास सेकंदच भाजून घ्यायचं आहे. लवकरात लवकर हे पराठे तयार होतात. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पराठे सुद्धा मी भाजून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. मंडळी थालीपीठ, पराठा, धपाटा असे भरपूर प्रकारचे पदार्थ तुम्ही खाल्ले असणार किंवा बनवले असणार, पण ह्या पद्धतीचा मन्चुरिअन पराठा कदाचितच तुम्ही बनवला असाल किंवा खाल्ला असाल. चवीला इतके अप्रतिम लागतात, काय सांगू तुम्हाला. तुम्ही प्रत्यक्षात बनवून पहा, मग तुम्हाला कळेल की हे किती भन्नाट आणि किती सोपी रेसिपी आहे. पाहू शकता एकदम मऊसूद झालेली आहे. फक्त दुधाची साय वापरा, याच्यामध्ये चोवीस तास नरम राहतात आणि तसेच एकदम अप्रतिम लागतात चवीला. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.